शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी वैशाली. राज्याच्या हवामानात पुन्हा एकदा मोठे बदल दिसून येत आहेत. आज बावीस जुलै सकाळचे साडेनऊ वाजले आहेत आणि राज्यात अनेक ठिकाणी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. येणारे चोवीस तास आपल्या भागासाठी कसे असतील, कुठे मुसळधार पावसाचा इशारा आहे आणि कुठे पावसाची उघडीप मिळेल, याची सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मी आले आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी पाहूया या पावसामागे कोणती हवामान प्रणाली सक्रिय आहे. सध्या ओडिशा किनारपट्टीच्या जवळ एक चक्राकार वाऱ्यांची प्रणाली कार्यरत आहे. त्याचबरोबर हवेचे एक जोड क्षेत्र म्हणजेच एक कन्फ्लुअन्स झोन विदर्भ आणि त्याला लागून असलेल्या मराठवाड्याच्या भागांवर तयार झाले आहे. यामुळेच या भागांमध्ये पावसासाठी अत्यंत पोषक वातावरण निर्माण झाले असून आज सकाळीच पावसाचे दाट ढग या परिसरात सक्रिय झाले आहेत. काल रात्रीही या भागात बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे. सकाळच्या सॅटेलाइट इमेजिंगनुसार आज सकाळीच विदर्भात पावसाने जोर धरला आहे. वाशिम, बुलढाणा आणि अमरावतीच्या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस सक्रिय आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी या जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामानासह हलका ते मध्यम पाऊस सुरू आहे. गडचिरोलीमध्येही थोडा गडगडाट आणि पावसाची हजेरी आहे. मुंबई किनारपट्टी आणि रत्नागिरीच्या काही भागांमध्येही पावसाचे ढग दाटलेले आहेत. राज्याच्या इतर बहुतांश भागांमध्येही ढगाळ हवामान कायम आहे. आता वळूयात आपल्या जिल्ह्यानिहाय सविस्तर अंदाजाकडे. येणारे चोवीस तास कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी महत्त्वाचे आहेत ते पाहूया. सर्वात महत्त्वाचा इशारा विदर्भातील आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांसाठी आहे. अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस बरसण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस बुलढाण्याचे काही भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, लातूर, धाराशिवचे काही भाग, सोलापूरचे दक्षिणेकडील तालुके, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि जळगावच्या काही भागांमध्ये अपेक्षित आहे. या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. आता वळूयात उत्तर आणि पश्चिम महाराष्ट्राकडे. नंदुरबार, धुळे, नाशिक, पूर्व अहमदनगर, पुणे, सातारा आणि सांगलीच्या अतिपूर्वेकडील भागांमध्ये स्थानिक पातळीवर ढग तयार होऊन काही ठिकाणी थोडा गडगडाट होऊ शकतो. मात्र पावसाची व्याप्ती कमी असेल. सर्वदूर पावसाची शक्यता नाही. काही ठिकाणी हवामान कोरडेही राहू शकते. तर कोकण किनारपट्टीसाठी काय चित्र आहे? मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या किनारपट्टीच्या भागांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या सरींची शक्यता आहे. तर या जिल्ह्यांच्या अंतर्गत भागांमध्ये आणि घाटमाथ्यावर हलक्या ते मध्यम सरी बरसतील.
सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या अतिपश्चिम घाट परिसरातही हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळतील. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठ्या बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.